बांग्लादेशमधील अराजकता, पाकिस्तानमधील वाद या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर पुणे विमानतळावर आज एक धक्कादायक घटना घडली. दोन तरुण बनावट तिकिटाच्या आधारे थेट विमानतळात घुसले. मात्र सतर्क पोलिसांनी त्यांना तत्काळ अटक केली. हे दोघेही बनावट तिकिटाच्या आधारे lucknow ला जाणार होते. मात्र तत्पूर्वी त्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून त्या दोघांना नेमकं काय करायचं होतं या प्रश्नाची सध्या पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. पुणे विमानतळावर आज एक मोठी घटना घडली. पुणे विमानतळावरून बनावट तिकिटाच्या माध्यमातून पुण्यातून lucknow ला जाणाऱ्या दोन तरुणांना पोलिसांनी अटक केली. विशेष म्हणजे त्यांनी या बनावट तिकिटाच्या आधारेच विमानतळावर प्रवेश केल्याचं आता समोर येत आहे. पोलीस चौकशीत या दोन्ही तरुणांची नावे सलीम खान आणि नसरुद्दीन खान असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी त्यांना तात्काळ चौकशीसाठी ताब्यात घेतलं. मात्र या प्रकारानंतर पुणे विमानतळावर खळबळ उडाली आहे. बनावट तिकिटाच्या आधारे पुणे विमानतळावरून indigo च्या विमानाने उड्डाण करणाऱ्या या दोन तरुणांचा डाव पोलिसांनी हाणून पाडला. हे दोघे तरुण indigo च्या विमानाने उड्डाण करून lucknow ला जाण्याच्या तयारीत होते. बनावट तिकिटाच्या माध्यमातून त्यांनी विमानतळावर घुसण्याचा प्रयत्न देखील केला. या दोन तरुणांचा डाव पोलिसांनी तात्काळ ओळखला असला तरी हे दोन तरुण नेमके कोण आहेत, त्यांचा पुढचा डाव नेमका काय होता या प्रश्नाची उत्तरं पोलिसांना मिळवावी लागणार आहेत. सलीम शेख आणि नसरुद्दीन शेख हे दोघे विमानात चढण्याचा प्रयत्न करताना एअरपोर्ट विभागाला तिकिटे बनावट असल्याचं निष्पन्न झालं. हा प्रकार लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांचे दहशतवादी कनेक्शन आहे का याबाबत तपास सुरू केला आहे. मात्र यामुळे पुणे विमानतळावर एकच खळबळ उडाली. बनावट तिकीट घेऊन उड्डाण करण्यामागील त्यांचा हेतू नेमका काय होता याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. सध्या दोघांची कसून चौकशी सुरू आहे.